वृषभ राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा काळ घेऊन आलाय जिथं नशीब तुमच्यासाठी दार उघडणार आहे. काही संघर्ष असतील, पण शेवटी विजय तुमचाच असेल. चला तर मग जाणून घेऊया या महिन्याचं तुमचं भविष्य. व्यक्तिमत्व आणि ग्रहयोग. या महिन्यात तुमच्या राशीवर भाग्य शुक्रदेवाचा प्रभाव खूप शक्तिशाली राहील. यामुळे तुमचं आकर्षक व्यक्तिमत्व, संवाद कौशल्य आणि आत्मविश्वास वाढेल. लोक तुमच्याकडे ओढले जातील, जणू चुंबकासारखं. मात्र मंगळाच्या दृष्टीमुळे थोडा राग वाढू शकतो, म्हणून संयम ठेवा. वृषभ राशीचा मूळ गुणधर्म म्हणजे स्थैर्य, शांतता आणि मेहनत. या तीन गोष्टी तुम्हाला या महिन्यात यश मिळवून देतील. आर्थिक स्थिती आणि लाभ. धनभावात लाभाचे योग प्रबळ आहेत. अचानक बोनस, जुना थकबाकी परत येणे किंवा अनपेक्षित नफा होण्याची शक्यता आहे. मात्र खर्चही वाढेल, त्यामुळे विचारपूर्वक व्यवहार करा. काही नवीन गुंतवणुकीची संधी मिळू शकते, ती तपासून घ्या. कुटुंब आणि नातेसंबंध. कुटुंबात लहानसहान मतभेद होऊ शकतात, पण ते तात्पुरते असतील. तुमचं शांत स्वभाव आणि संवाद कौशल्यामुळे वातावरण पुन्हा आनंदी बनेल. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. दुसऱ्या आठवड्यात थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. घरात छोट्या नूतनीकरणाची किंवा वाहन खरेदीची शक्यता प्रबळ आहे. प्रेम, विवाह आणि संबंध. विवाह इच्छुकांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. नवीन नाती जुळू शकतात आणि प्रेमविवाहाचे विशेष योग दिसतात. पती पत्नींमध्ये थोडं वादळ येऊ शकतं, पण ते लवकर शांत होईल, कारण संवाद हा तुमचा बळ आहे. जोडीदाराला एखादं छोटं गिफ्ट द्या, प्रेम पुन्हा फुलून येईल. शिक्षण आणि करिअर. विद्यार्थ्यांसाठी हा महिना ज्ञानवृद्धीचा आहे. इंजिनिअरिंग, कला आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठं यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांची दखल मिळेल, काहींना बढतीही मिळू शकते. व्यावसायिक जातकांसाठी ग्राहक संबंध मजबूत ठेवा, लाभ नक्की मिळेल. आरोग्य आणि स्पर्धा. या महिन्यात अपचन, ॲसिडिटी किंवा पोटदुखीसारखे लहान त्रास संभवतात. कर्ज घेणे टाळा किंवा घेतल्यास नीट विचार करूनच घ्या. स्पर्धकांना इग्नोर करा, कारण तुमचं लक्ष कर्मावर ठेवा. जसे श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं होतं की कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. परदेश योग आणि खर्च. परदेश गमनाचे शुभ संकेत आहेत. तुमचं नेटवर्क वाढेल, नवीन संपर्क लाभदायक ठरतील. खर्च वाढेल, पण तो आवश्यक आणि विकासान्मुख असेल. शुभ संकेत आणि उपाय. या महिन्यातले शुभ दिवस आठ, सतरा आणि सत्तावीस नोव्हेंबर. तर सहा, चौदा आणि चोवीस तारखेला संयम बाळगा. अठ्ठावीस नोव्हेंबरला शनिदेव मार्गी होत आहेत. हा काळ तुमच्या जीवनात नवीन परिवर्तन घेऊन येईल.
वृषभ राशीसाठी शनी मंत्र ओम घनरूपाय नमः. हा मंत्र रोज आठ वेळा जपल्यास शनीचे शुभ परिणाम वाढतील. वृषभ राशीच्या मित्रांनो, थोडा हसा, थोडं झुंजा आणि स्वप्न फक्त बघू नका, ती पूर्ण करा, कारण शेवटी पिक्चर अभी बाकी है. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.